नमस्कार मित्रांनो, सोमवार दिनांक 29 तारखेला फलटण येथे फलटण केसरी 2024 हे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे ओपनचे मैदान श्री राजाभाऊ पाटोळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेलं आहे आणि त्याचाच आढावा घेण्यासाठी आज आपण जाधववाडी, तालुका फलटण येथील मैदानावरती आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता की ट्रॅक्टरने तास टाकून पूर्ण झालेले आहेत. पावसानेही पूर्णपणे आज उघडीप दिलेली आहे आणि मैदान जास्त ओलसर नाही आहेत. तासातली माती बघू शकता, बऱ्यापैकी कोरडीच आहे. चला तर मग आयोजकांकडून या मैदानाबाबत पूर्ण आढावा घेऊया. मित्रांनो, आपल्या समवेत आलेले आहेत फलटण केसरी या मैदानाचे आयोजक आणि फलटण बैलगाडा संघटनेचे पदाधिकारी. त्यांच्याकडून आपण आता या मैदानाविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया.
मी फलटण केसरी 2024 आयोजक राजेंद्र पाटोळे सर्व बैलगाडी मालकांना नम्र आव्हान करतो की 29 जुलैला आपलं मैदान घेण्यात आलेलं आहे आणि जी कागदोपत्री जी पूर्तता करायची होती ती सर्व परवानगी माझ्या हातात आहेत आणि सर्व आमची तयारी झालेली आहे.
आणि
पाऊस पूर्णपणे उघडलेला आहे आणि अतिशय सुस्थितीमध्ये मैदान आहे. कुठलाही बैल मालकांना किंवा बैलांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही अशी याची आम्ही हमी घेतलेली.
बरं, त्याचबरोबर दादा, आता मैदानातलं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सगळं सांगा.
प्रथम बक्षीस आहे 1,51,000 रुपये, दुसरं बक्षीस आहे 1,25,000 रुपये, तिसरं बक्षीस आहे 1 लाख रुपये, चौथं बक्षीस आहे 75,000 रुपये, पाचवं बक्षीस आहे 55,000 रुपये, सहावं बक्षीस आहे 41,000, सातवं बक्षीस आहे 25,000, आठवं बक्षीस आहे 15,000.
आता ऑनलाईन नोंदणी सुरू आहे का?
हो, ऑनलाईन नोंदणी बऱ्यापैकी झालेली आहे.
कसा प्रतिसाद मिळतोय ऑनलाईन?
अतिशय सुंदर, अतिशय चांगला.
काय आव्हान कराल ह्या मुलाखतीच्या माध्यमातून?
आव्हान मी सर्व महाराष्ट्राभरच्या बैल मालकांना विनंती करतोय की आपण सर्वांनी येऊन या कार्यक्रमाची मोठ्या प्रमाणात शोभा वाढवावी.
पाहतोय मोठ्या संख्येने महाराष्ट्रामध्ये पावसाची हजेरी आहे, बऱ्याच ठिकाणी पाऊस चालू आहे. तर आता सध्या मैदानाची पावसाची परिस्थिती काय?
नाही, आपल्याकडे ऊन पडलेलं आहे. इकडे फलटण या परिसरामध्ये पूर्णपणे पाऊस बिलकुलच नाही आहे. हो, ऊन पडलेलं आहे आणि अतिशय सुस्थितीमध्ये मैदान आहे. शर्यती पार पडतील. मी आव्हान करेन की ज्यांच्या कोणाच्या नोंदणी रजिस्ट्रेशन करणे बाकी असेल त्यांनी कृपया लवकरात लवकर करून घ्यावे.
दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? मोठ्या संख्येने बैल चालक मालकांचे फोन येत आहेत, आयोजक असतील किंवा पदाधिकाऱ्यांना. आता सध्या मैदानाची स्थिती काय?
आत्ता सध्या ड्राय वातावरण आहे. आज मी तिला गाड्या पळवायच्या म्हटलं तरी काही अडचण नाही.
आणि आता मैदानाची तयारी कुठपर्यंत आलेली आहे?
आणि आता फायनल झालं आहे, थोडंसं ब्लेड फिनिशिंग ब्लेड मारलं की विषय नाही काय.
बरं, आता दादा आपण वळूयात मैदानाच्या नियम अटींकडं. हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने घालून दिलेल्या नियम अटीनुसार होणार आहे का?
100%.
मैदानामध्ये बैलाच्या कुठल्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
तर हे अवयव पुढं असेल त्या अवयवानुसार त्यानुसार निकाल दिला जाईल.
हां, ते फायनलला जर समान गाड्या उतरल्या तर कसं आहे?
त्या दोन बैल मालकांच्या संगनमताने काय ठरेल ते, नाही तर परत ते सुद्धा गाड्या परत सोडून त्याच्यातून एक गाडी घेतली जाईल.
बरं, त्याचबरोबर दादा आता ह्या मैदानामध्ये गटविजेते गाडीच्या चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
100% बाद केली जाईल.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
दोन गट पळेपर्यंत त्यांनी ऑब्जेक्शन घ्यायला त्यांना वेळ राहील.
त्याचबरोबर अशाच प्रकारचं कृत्य जर फायनलला करण्यात आलं तर त्या गाडीबाबत काय निर्णय असेल? भले ती गाडी 1 नंबर अथवा 2 नंबर उतरू, कोणताही क्रमांक पटकवू.
ती गाडी बक्षिसास पात्र राहणार नाही.
बरं, आता आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये सर्वदूर पाऊस पडतोय, तर ऐन वेळेस मैदानामध्ये जर पाऊस आला तर कसा निर्णय असणार आहे आयोजकांचा आणि तुमचा?
काय नाही, आयोजकांशी आम्ही बैलगाडा संघटना फलटण तालुका हे विचार करून त्या संदर्भात व्हॉट्सअपला प्रत्येक ग्रुपला तशा अपडेट दिल्या जातील वेळोवेळी.
दिल्या जातील वेळोवेळी. चालतं. मैदानाची स्थिती कशी आहे आता?
आत्ता सध्या मैदानाची परिस्थिती एकदम सुंदर चांगली आहे. या सुस्थितीत आहे.
बर बर बर
या मैदानाला काय अडचण येणार नाही आत्ता सध्या.
बर. आणि आता आपण मैदानामध्ये एकूण किती फाट्या आहेत?
एकूण 10 फाटे आहेत या.
बरं, आणि फाटीच्या आतातमधलं अंतर काय?
14 फुटाचं, 14-15 फुटाचं अंतर आहे.
बरं बरं. आणि खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
5 गट थांबू शकतात.
आणि निकाल रेषेच्या समोर साधारणतः किती फूट जागा आहे? किती
1000-1500 फुटाजवळजवळ फुट अंतर भरपूर आहे.
ह्या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला काय आहे का?
काहीसुद्धा नाही. इथं वेळोवेळी मैदान झालेली आहे ती आणि इथं तसं काय अडचणीचा कुठलाच भाग नाही.
बरं बरोबर. नाना, आता एक जाता जाता एक प्रश्न राहिला, लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे आपला?
लॉबी टचला आतून लॉबी झाली त्याला काय अडचण नाही, पण बैलांनी तास पराटलं किंवा चाक गेलं तर ती गाडी बाद केली जाईल.
हां, बात केली जाईल. आता एक तुम्ही एक ज्येष्ठ बैलगाडी मालक संघटनेचे पदाधिकारी या नात्याने तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ह्या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान कराल?
काय मैदानचा व्यवस्थित आहे आपलं, भरपूर सर्वजणांनी येऊन ह्याचा लाभ घ्यावा. भरपूर संघटनेत भरपूर समाजामध्ये बैलगाड्यांनी सभासदांनी यावं.
नमस्कार.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसारच होणार आहे.
बर
आत्ता ऑनलाईन नोंद चालू आहे, बऱ्यापैकी नोंद झालेली आहे.
बर. नोंदीच्या संदर्भात काय आव्हान कराल?
नोंदीच्या म्हणजे जास्तीत जास्त जेवढ्या लवकरात लवकर नोंद करता येईल तेवढ्या गाडा मालकांनी नोंद करून घ्यावी.
बरं, आणि लॉट लाईव्हच्या माध्यमातून पाडले जातील काय?
हा लॉट हे लाईव्हच्याच माध्यमातून पाडले जातील.
तुम्ही एक संघटनेचे पदाधिकारी या नात्यानं काय आव्हान कराल?
जेवढ्या लवकर नोंद होईल तेवढ्या लवकर आम्ही लॉट पाडू आणि लवकरात लवकर मैदान कसं चालू होईल याच्याकडे लक्ष देऊ.
हां, बरं.
नमस्ते, विजय बापूराव घोलप.
आपलं नाव दादा? काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
नाही, मैदान चांगलं आहे, तर काय अडचण नाही. आता ऊन पडलेलं आहे फलटणमध्ये आणि कार्यक्रम होऊ शकतो.
बर बर बर
आणि राहिला विषय लोकांचा, लोकांनी बी आम्हाला प्रतिसाद द्यावावं.
बर
सगळ्यांनी, हॉटेलवाल्या लोकांनी बी आम्हाला पश्चिम बाजूला तिकडं एका साईडला त्यांनी हॉटेल बिटेलं टाकावं, गाडं वगैरे टाकावं आणि आम्हाला बी त्यांनी प्रतिसाद द्यावा चांगला, व्यवस्थित पार पाडावं, हीच आमची अपेक्षा.
बर बर. त्याचबरोबर मैदानात बॅरिकेड किती टक्के असणार दादा?
80%.
बरं. ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी पशुवैद्यकीय अधिकारी इथं उपलब्ध असणार आणि ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली.
हो, आहेत आहेत आहेत, आहे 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 आहे.
बरं
ॲम्ब्युलन्स आहे, पशु डॉक्टर लोक आहेत इथं, सगळी सुविधा केलेल्या आहेत.
बरं.
आणि जर आत्ता याच वर्षी नाही, पुढच्या वर्षीसुद्धा आम्ही नियोजन करणार आहे या बैलगाडी शर्यतीचं.
मैदान आता निकाल रेषेच्या समोर जे पब्लिक थांबतं त्याचं कंट्रोल करायला कसं नियोजन करण्यात आलं?
कंट्रोल करायला आपण हे लावले कडेने सगळं बॅरिकेड.
बॅरिकेड. आणि पुढंची गर्दी कंट्रोल करण्यासाठी काय?
पुढं कंट्रोल करण्यासाठी बॉडीगार्ड आहेत,
बॉडीगार्ड वगैरे
हां,
एक 15-20 बॉडीगार्ड आपण ठेवलेला आहेत.
बरं.
त्या 100 100 आहेत.
आणि आमचे स्वयंसेवक.
मग काय आव्हान कराल?
काय नाही, आता या कार्यक्रम सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं, आम्हाला प्रतिसाद द्यावा.